हाय गाईज, हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग. तर आज उठलोय सकाळ सकाळी आत्ताच. अं, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, बायकोची तब्येत, सायलीची तब्येत माझी खराब होती. मग आज म्हटलं आपण लवकर उठूया, कारण ती दररोज दररोज म्हणजे दररोज आहे ना लवकर उठते, आपल्यासाठी नाश्ता बनवते. म्हणलं आपण तिला आहे ना मस्तपैकी घरात साफसफाई करून, झाडू वगैरे मारून, पारस वगैरे काढून मस्तपैकी तिला नाश्ता बनवूया. मी आत्ताच उठलोय, आता मी पण आंघोळीला जाईन, आंघोळ करून झाडू वगैरे मारेन, झाडू वगैरे मारून आहे ना त्यासाठी नाश्ता बनवू आपण. तर चला तर मग मी आता आंघोळीला जातो, आंघोळ झाल्यावर भेटू आता, तर आंघोळ करताना तुम्हाला दाखवू शकत नाही ना. तर आंघोळ केल्या मस्तपैकी, आता आवरलं बिवरलं, म्हणलं आता झाडू मारू घरातला. लगेच म्हणलं पटापट झाडू मारू, तिला पण भूक लागली आहे साईडला, आणि तिला गोळ्या घ्यायच्या त्या खायच्या त्या. मग आता झाडू घेतलाय हातात, तर बघाच तुम्ही आता झाडू कसा फास्ट मारतो ते, नुसतं झाडू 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 करतो करतो का नाही बघा तुम्ही नुसतं. फक्त व्हिडिओ आवडत असल्यास सबस्क्राईब करा बरं का, लाईक करा. जाऊ दे फक्त तो पुढं मराठी माणसाला मोराला लगेच आवडतो, बघा दादा तुम्ही. तर पटापट झाडू मारून घेतलाय मी आता. आता पटकन नाश्ता बनवून तिला देऊया. नाश्ता काय बनवायचा ते मला समजून झाले. तर नाश्त्यामध्ये पोहे तर दिसत मला. सायली, ए सायली, सायली, पोहे बनव, बनवू ना मस्त. सायली म्हटली आता पोहे बनव, मस्त मी पोहे बनवत होता. बघा आता तुम्ही पण, कारण तुम्ही म्हणशील बाबा घरातली कामं करतोय, करायची असते ती सगळं बायकोच्या जीवावर सोडून चालत नाही, बायकोला पण थोडी मदत करावी लागते, कारण एवढं सगळं सोडून आपल्यापाशी आले मग तिला पण मदत करावी लागते, एवढं ध्यानात ठेवा. तर मी आता पोहे बनवायला ठरवलंय. पोहे बनवत आता पोहेला कांदा, मिरची, कढीपत्ता तर नाही आपल्यापाशी, जिरं मोहरी, हळद, जिरं मोहरी, हळद हळद आत्ताच घेऊन ठेवूया, परत मीठ, एवढ्या गोष्टी आपण वापरणार आहे. अजून एक कढई पाहिजे आपल्याला, कढई आपण ही वापरू मस्त की. पण अगोदर कांदा वगैरे कट करून घ्यायला लागतो, ते आपण कांदा वगैरे कट करून घेऊया, मग आपण पुढची रेसिपी चालू करूया. हा करायला लागतं सगळं, सगळं करायला लागतं, न करून चालत नाही, एवढं ध्यानात ठेवायचं.
कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल मी काय ब- हे केलेलं, भुर्जी बनवलेली, अंडा भुर्जी. आज मी पोहे बनवतोय कारण बायको आजारी आहे हो म्हणून. नाही तर तीच करते सगळं, मी काय करत नाही. कधी जर आपलं मनात आलं तर करतो, नाही तर नाही करत. पण ती आजारी असताना करावं लागतं. सासूबाईने व्हिडिओ बघितला, सासूबाई तुम्ही बघितलं तर व्हिडिओ बघा, तुमच्या मुलीला मदत करतोय तर म्हणते यांचीला मुलगी माझी एकटीच कामं करते, ही करते, ती करते. मुलगीची तुमच्या कशी काळजी घेते ती बघा. तुमच्या कुठल्या मुलीची आहे ना असं कुठला जावई तुमचा काळजी घेत नसेल तेवढी मी घेतली. जरा बघा. आता हे सगळं रेडी करून तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत असा लय खूप मोठा व्हिडिओ होईल, म्हणून सगळं रेडी करून तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. ओके, कसे तर पोहे बनवली ती येईल तसं, पण भारी झाले पोहे. चला मग आता सायलीला घेऊन जाऊ. सायलीला म्हणू की आहे ना आता कर नाश्ता, मला पण जायचं आता आवरायचा, पटकन बाहेर जायचं आहे, तर पटकन नाश्ता करू. चला तर मी आता पोहे केले ते, आता बसतो खायला. तर आता नाश्ता विष्टा सगळं झालेलं आहे ओकेमध्ये. नाश्ता बनवून झाडू मारून सगळं ओकेमध्ये झालेलं आहे. बाहेर जायला मी निवांत झालोय आता. तर आता जातो बाहेर, ऋतुराजचा फोन आलाय, ऋतेश ऋतुराजच्या साईटवर जायचं आहे, तर जाऊ आपण. ना पोहे एक नंबर झाले काही पण म्हणा, स्वतःच्या हाताची चव स्वतःला चांगली वाटते, कसं पण होऊन दे मग ते. तर मग जाऊ. चला चला सायलीला बाय करतो. तिचं तोंड बघ कसं झालंय, आजार आहे म्हणून. हां सायली बाय बाय कर, बाय.
हा रस्ता आमचा स्टँडवर जायचा. मी पण आता स्टँडवर निघालोय. ऋतुराज थांबला स्टँडवर पिकअप घेऊन, त्याच्या कंस्ट्रक्शनच्या साईट आहे तिकडं जायचं आहे. तर निघालोय आता तिकडंच. काय मोकळा होतो म्हटलं जाऊन येऊया. तर चला मग जाऊया. या गाडीमध्ये बसून जाणार आहे आता. ऋत्या बसलाच असेल बा गाडीत. हे आमच्या मर्सिडीची सफारी बघा. भाऊ आमचा ड्रायव्हर. यात फिलिंगच वेगळे येते. ई सी बी सी बाहेरचा ई सी बाग एवढा मोठा चालू आहे. तर आम्ही आलेलो आहे ऋत्याच्या साईटवर. हे ऋत्या यांनी बंगला बांधलाय, त्यांचा नाही, तो कंस्ट्रक्शनची कामं घेतो म्हणून यांनी बांधलाय. पण ऋत्यानं आणलंय का, कारण त्याला हे सामान उतराय कोण नव्हतं म्हणून मला घेऊन आलाय. तर आपलं चालतंय करायचं आपलं. तर उचलू चला. हम्म हाल काय लागायला हे अशी उचलाय कामं करायला लागते. जोडीदारांचा फोन आला का नाही तर असलं म्हणलं मला तर लगेच यायचं आहे, तर मला तर काय माहित. हे उचलायला लागते. हे दरवाजा साईड काम करा, सुट्टीवर आहे ती म्हणून मला आणलाय. आपलं जाऊया म्हणलं. आलाय फोन जोडीदाराचा. तर झाली त्या इथली कामं. जातो परत आता गावात, कडगावात. पुढचं प्लॅनिंग आता बघू गावातच गेल्यावर. तर त्या म्हणला तर जाव घरी, पावसाचं वातावरण पण झालंय, पाठीमागं बघू शकताय तुम्ही. आणि जातो जरा म्हणलं, मला पण कणकणी आली या वातावरणामुळे आहे ना, कणकणी त्यासारखी. चला जाऊया घरी. बायको पण आजार जरा, तिची पण काळजी घ्यायला लागते. चला तर. तर आत्ता घरी आलोय मी. बघू शकता पाठीमागं बिल्डिंगमध्ये आमच्या. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही आवडत असतील तर असंच व्हिडिओ येत राहतील. सबस्क्राईब करा विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि काय डाऊट असला बाबा व्हिडिओ आवडत नसतील काय असतील कुठल्या ह्याच्यात व्हिडिओ बनवू ते तुम्ही आहे ना कमेंटमध्ये सांगू शकता. फक्त सपोर्ट करा. असं व्हिडिओ आहे ना येत राहतील. आता बघू दहा दिवसाचा आहे ना मी चॅलेंज घेतलंय तर कालपासून. तर आज एक व्हिडिओ पडला. असं दहा दिवस आहे का नाही मी कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आहे. बघू किती ग्रोथ होते ती माझी. तर सबस्क्राईब करा विसरू नका. मला माझं चॅलेंज पूर्ण करायचं आहे आणि तुम्ही चॅलेंज माझं पूर्ण करण्यासाठी तुम्ही मदत करा. चला मग उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू.